सोलापुरात मध्यरात्री 5 ते 6 मोटारसायकलींवरून आलेल्या 10 जणांच्या जमावाने हैदोस घातला. जमावाने कारच्या मागच्या पुढच्या काचांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना घडली आहे. सोलापुरातील मुस्लिम पाछापेठेतील ही घटना आहे. या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. मुजम्मिल जमादार यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात याविषयी तक्रार दिली. रविवारी रात्री 10 ते मध्यरात्री 1 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याचे तक्रारीत म्हटले आहे. सोलापूरमधील जेलरोड पोलीस ठाण्यात 10 जणांविरुद्ध सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. मुजम्मिल जमादार यांचा मुस्लिम पाछापेठेत व्यवसाय आहे. मुस्लिम पाछापेठेतील पीस टॉवरमध्ये ते राहतात. त्यांच्या अपार्टमेंट समोरील विठ्ठल मंदिराच्या सार्वजनिक रोडवर 5 ते 6 मोटारसायकलींवर 8 ते 10 जणांचा जमाव दहशत माजवण्याच्या हेतूने आला. या जमावानं जमादार यांच्या कारच्या पुढच्या आणि मागच्या काचावर दगड मारून काचा फोडल्या. यात कारचे अंदाजे 8 ते 10 हजार रुपयांचे नुकसान करून जमाव निघून गेल्याचे तक्रारीत नमूद केले आहे.